डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी येवल्यातील मुक्तिभूमी येथे धर्मांतराची घोषणा केली होती. त्या धर्मांतर घोषणेचा 90वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी 13 ऑक्टोबर 1935 साली येवल्यातील मुक्तिभूमी येथे धर्मांतराची घोषणा केली. शहरातील या मुक्तिभूमीवर दरवर्षी धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिन निमित्त संपूर्ण भारतातून मुक्तिभूमी येथे क्रांतिस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखोंच्या संख्येने भीमसैनिक येत असतात. यावर्षी धर्मांतर घोषणेचा 90वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असून सकाळी क्रांतिस्तंभास मानवंदना करत शहरातून धम्म रॅली काढण्यात येऊन पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. सकाळपासूनच भीम अनुयायांनी मुक्तिभूमी येथे जाऊन क्रांतिस्तंभास मानवंदना दिली आहे.
13 ऑक्टोबर 1935 साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला मुक्कामी कोर्ट मैदानावर घोषणा केली, मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातात नाही, पण मी हिंदू धर्मात मरणार नाही. घोषणा करून तब्बल 21 वर्ष परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सनातनी जयंतीची वाट पाहिली आणि 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूर मुक्कामी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि दीक्षा घेऊन या 7 कोटी जनसमुदायाला बौद्ध धर्माच्या ओटीत टाकले. म्हणून ही घोषणाभूमी सुरुवात आहे, नंतर नागपूर दीक्षाभूमी आहे आणि शेवट चैत्यभूमी हा अंतिम आहे. म्हणून या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी धर्मांतराची घोषणा केली, या ठिकाणी संस्थेच्या माध्यमाने, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमाने 4 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर या ठिकाणी श्रामणेर दीक्षा घेतली जाते. गृहस्थ आश्रमातील पुरुष या ठिकाणी श्रामणेर दीक्षा घेऊन बुद्धिस्ट होतात आणि धम्माचा प्रचार करतात. या ठिकाणी बाबासाहेबाच्या घोषणाभूमीवर बुद्ध विहार झालेला आहे. भगवान बुद्धाची मूर्ती आहे, बाबासाहेबाचा पूर्णकृती पुतळा आहे. टप्पा 2 मध्ये भिक्खू निवास झालेला आहे आणि या ठिकाणी देशातून, महाराष्ट्रातून आणि परदेशातून या ठिकाणी भिक्खू संघ येतो. प्रत्येक पौर्णिमेला बौद्ध उपासक उपासिका या बुद्ध विहारात येऊन पौर्णिचं औचित्य साधतात. या विहारात येऊन या ठिकाणी भिक्षू लोक उपासकांना धम्म देशना देतात आणि म्हणून या 90व्या धर्मांतर घोषणेच्या वर्धापन दिनी अनेक जनसमुदाय या ठिकाणी येतो, अनेक या ठिकाणी साहित्य येतं.
बाबासाहेबांनी लिहिलेल्या आणि ज्या महान युगपुरुषांनी लिहिलेले साहित्य, साहित्याचं, झेंड्याचं अनेक या ठिकाणी हे होतं. म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांनी केलेल्या घोषणेला लाखोचा जनसमुदाय येऊन अभिवादन करतो.